नमस्कार मंडळी, श्री क्षेत्र मार्लेश्वराचं दर्शन झाल्यानंतर आपण केली आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात आणि हा प्रवास होता श्री क्षेत्र मार्लेश्वर ते Ganpatipule. मार्लेश्वर ते Ganpatipule हे अंतर सुमारे 74 किलोमीटर इतके आहे. यापुढील जो आपला प्रवास आहे तो अधिकच रंजक होत जाणार आहे, कारण की आता आपला जो प्रवास होणार आहे तो डोंगराळ रस्त्यांवरून सागरी किनारपट्टीवर, आणि हा जो प्रवास आहे इतका रंजक होऊन जातो की तुम्हाला इथून हा फक्त प्रवास करावासाच वाटतो. आणि असाच स्वर्गीय आणि सुंदर प्रवास आपण करत जाणार आहोत श्री क्षेत्र Ganpatipule ला. असाच रस्ता असेल तर प्रवास कुणाला नकोसा वाटतो. ठिकाण कोणतेही असो पण प्रवास असाच घडला पाहिजे आणि असेच टप्पे आपल्याला या प्रवासात पाहायला मिळणार आहे. ते सिरीज संपूर्ण पहा.
फायनली मध्ये पोहोचलो आहेत, पण इथे कंजेशन दाखवते, ट्रॅफिक जाम दाखवते, कारण की सीझन आहे आणि खूप अशी लोकं. आता आम्ही ॲक्च्युली याच्या अगोदर जो फाटा होता त्या फाट्यापासून बघतोय की फुल पब्लिक इकडे Ganpatipuleकडे येते, इथून जात आहेत. येणारी पब्लिक पण तेवढीच आहे, जाणारी पब्लिक पण तेवढीच आहे. त्यात उद्या संकष्टी आहे, त्यामुळे जरा गर्दी असण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर पाहूया आता आपल्याला Ganpatipuleमध्ये आपल्याला कसं काय, जसं आपल्या स्टेसाठी जर ऑप्शन भेटतोय, नाहीतर मग आपण अदरवाईज पुढे मूव्ह होऊया आणि पुढे जाऊन स्टेसाठी विचार करूया. ट्रॅफिकचा सामना करत करत पोहोचलो आम्ही आता Ganpatipuleच्या प्रवेशद्वारापाशी. आणि आता इथे पाहू शकता, तिथे गाडी आम्ही इथेच पार्क केली आहे, कारण की खूप ट्रॅफिक आहे. तेवढ्या वेळात आपण चालत जाऊ, म्हणून आता म्हटलं चालत जाऊया, नंतर बघूया आता राहायची व्यवस्था कशी काय करायची. पोस्ट आहे इथे आणि इथून एंट्री आहे, समुद्रकिनारा. फायनली पोहोचलोय Ganpatipuleच्या बीचवर आणि इथे पाहू शकता नजारा काय आहे. आपण ढगांमुळे आपल्याला सनसेट नाही दिसणार आहे, सनसेट राहून गेलाय. आणि मंदिर आहे तिथे पुढे समोर दिसतंय ते मंदिर आहे. तर चला आता आपण मंदिरात जाऊया. आपली मंडळी डायरेक्ट त्यांना आम्ही मंदिरात यायला सांगितलंय. ट्रॅफिक खूप आहे आज आणि पब्लिक बघा इथे कमी आहे, तिथे पब्लिक बघा.
डोंगराच्या एका कपारीत असलेले श्री गणेशाचे स्थान व समोर असा अथांग पसरलेला समुद्र आणि त्याच्यासमोर असलेली वाळूची पुळण, त्यामुळे या ठिकाणाला Ganpatipule असे नाव आहे. बाप्पाला जर प्रदक्षिणा घालायची असेल तर या संपूर्ण डोंगराला एक प्रदक्षिणा घालावी लागते.
आता रांगेत आहोत आणि पुढे मंदिरात कदाचित आपल्याला नाही शूट करता येणार, पण रांगेमध्ये आहोत, रांगेत शूट करतोय. आणि आता मंदिराचं दर्शन घेऊया आणि बाहेर पडूया. आरती सुरू झालेली आहे मंदिरामध्ये आणि आरतीची वेळ आहे, आवाज येतो आपल्याला.
संध्याकाळची वेळ होती, छान आरती भेटली व गर्दी जरी असली तरी दर्शनसुद्धा खूप छान झाले.
तर दर्शन करून आम्ही आता बाहेर आलो आहेत आणि बाहेर आता इथे मागे बघू शकता समुद्र आहे असा अथांग आणि छान असं मंदिराचं प्रांगण आहे. तर खूप छान असं दर्शन झालं आणि पटापट दर्शन झालं, गर्दी असताना सुद्धा, आणि मग आरती पण भेटली आम्हाला. तर आता मंदिराच्या प्रांगणात फिरूया आणि आपला जो प्रसादाचा जो महाप्रसाद आहे तो प्रसाद पण पूर्ण मंदिराचा परिसर आणि इथून आपल्याला मुखदर्शन होऊ शकतं. इथून मुखदर्शन करू शकतो, इथून आपण मुखदर्शन करू शकता. ही मुखदर्शनाची रांग आहे आणि इथे पुन्हा दीपमाळी आहे त्या आणि हा समुद्र किनारा आपल्याला मगाशी दाखवला आपल्याला, पण परत पुन्हा दाखवतोय. दर्शन झालंय, आता प्रसादासाठी लाईन लावली, आता प्रसाद घेऊया आणि मग पुढे जाऊया. चला, गणपती बाप्पा मोरया.
मंदिराशेजारीच हे प्रसादालय आहे व या प्रसादालयामध्ये दुपारी 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत व सायंकाळी 7:30 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत निशुल्क असा प्रसादाची सेवा दिली जाते. प्रसादामध्ये खिचडी, गोड शिरा व सोबत लोणचं होतं.
मित्रांनो, हा अशा प्रकारे आजचा आमच्या दिवसातला पहिला दिवस होता. त्या पहिल्या दिवसातला जो शेवटचा टप्पा होता, श्री गणपतीपुळेचं जे मंदिर आहे ते, त्याचं दर्शन आणि तिथे घेतलेला महाप्रसाद, या सगळ्या गोष्टी आमच्या आज पूर्ण झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अजून आमचे पुढचे 3 दिवस कोकणातच आहेत आणि अजून आपल्याला काही गमती पाहायला मिळतील तर आपल्या चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवनवीन गमती पहा. तर चला भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.